इंगळीत जय भवानी मंडळाचा सहकार परिषद राज्यमंत्री दर्जा माननीय राजन पाटील यांच्या हस्ते मोहोळ येथे सत्कार. कवी सरकार इंगळी येथील जय भवानी गणेश कला क्रीडा मंडळ महालक्ष्मी अंबाबाई आणि तिरुपती बालाजी यांच्या सजीव देखावा तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे यात्रेनिमित्त सादर करण्यात आला. यावेळी माननीय राष्ट्रवादी मोहोळचे भाग्यविधाते सहकार परिषद राज्यमंत्री दर्जा श्री राजनजी पाटील यांच्या हस्ते मोहोळ तालुक्यातील आधुनिक बहिणाबाई म्हणून प्रसिद्ध असलेल्या कवयित्री विमलताई माळी यांच्याकडून पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन करण्यात आला. सतत अठ्ठावन्न वर्ष देवीची नवरात्री उत्सव अतिशय मनमोहक पद्धतीनं साजरा करणारे शहाजन शेख मोहोळ, साहित्यिका पुष्पा करे, कवयित्री सुलोचनाताई पाटील मोहोळ आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. सगळे देखावे सादर करण्यासाठी विक्रम चौगुले, अमोल दानोळे, बाळासो कन्हेरे, सुनील दानोळे, अनिल दानोळे, अमित कोळी, सुनील पाटील, सागर कोळी, उमेश येळवडे सुतार आदी कलाकारांनी सहभाग घेतला होता. इंगळी येथील जय भगा जय भवानी कला क्रीडा गणेश मंडळ इंगळी यांचा मोहोळ तालुक्यात या कलाकारांचं कौतुक, अभिनंदन होत आहे.